नमस्कार मित्रांनो, शिवानी सोनारची लवकरच झी मराठी वाहिनीवर तारिणी ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. शिवानी सोनारने नुकतंच काही महिन्यांपूर्वी अंबर गणपुले सोबत लग्नगाठ बांधली. लग्नाच्या काही महिन्यानंतरच शिवानी सोनारने चाहत्यांना आनंदाची बातमी दिली आहे. अभिनेत्री शिवानी सोनारने टाटा अल्ट्रोझ ही नवीन गाडी खरेदी केली आहे. सोशल मीडियावर कुटुंबासोबतचे फोटो शेअर करत तिने चाहत्यांना ही गुड न्यूज दिली आहे. My O G Tarini is here असं म्हणत तिने नव्या गाडीचं स्वागत केलं. सोशल मीडियावर फोटो पोस्ट करत तिने चाहत्यांना आनंदाची बातमी दिली आहे. कुटुंबियांसोबतचे फोटो तिने यावेळी चाहत्यांसोबत शेअर केले. चाहत्यांनी तिच्या पोस्टवर कमेंटचा वर्षाव केला. अभिनेत्री शिवानी सोनार सोशल मीडियावर प्रचंड सक्रिय असते आणि आपल्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट चाहत्यांसोबत शेअर करत असते. तिने गाडी घेतल्यावर ही गोष्ट देखील चाहत्यांना सांगितली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री शिवानी सोनार आवडते का आणि आपण तिची नवीन मालिका तारिणी पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे कमेंटमध्ये नक्की सांगा.